नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण सरासरी हा टॉपिक शिकत आहोत. आज आपण 2 पासून सुरू होणाऱ्या पहिल्या समसंख्यांची सरासरी कशी काढायची ते शिकणार आहोत. तर सूत्र क्रमांक 3, तर त्यामध्ये ज्याप्रमाणे विषम संख्यांची सरासरी काढण्याचं सूत्र दिलं होतं, पुन्हा नैसर्गिक संख्यांची सरासरी काढण्याचं सूत्र दिलं होतं, त्याच पद्धतीने समसंख्यांची सरासरी काढण्याचं सेम सूत्र असणार आहे. फक्त तिथे नैसर्गिक आणि विषम याच्याऐवजी सम हा शब्द येणार आहे. तर पहिली सम अधिक शेवटची सम संख्या भागीला 2. तर चला मग आपण हे उदाहरणावरून समजून घेऊया. उदाहरण क्रमांक 1. तर समसंख्या या 2 पासून सुरू होतात. 2, 4, 6, 8, 10 मध्ये काही समसंख्या असतील आणि शेवटची समसंख्या दिलेली असेल 48 आणि यांची सरासरी विचारली असेल. तर ह्या फॉर्म्युल्यानुसार आपण ते सोडून घेऊया. पहिली समसंख्या 2 अधिक शेवटची समसंख्या 48 भागीला 2 बरोबर 48 अधिक 2 50 भागीला 2. 2ने 50ला भागायचं, बे एक बे, बे दुने 4, बे पंचे 10 बरोबर 25 ही सरासरी असणार आहे. त्यानंतर उदाहरण क्रमांक 2. तर यामध्ये प्रश्न असा असेल की पहिल्या 25 समसंख्यांची सरासरी किती? तर इथे एकूण समसंख्या अधिक 1, उत्तरामध्ये एकूण समसंख्या अधिक 1 हीच त्यांची सरासरी असणार आहे.
म्हणजेच एकूण समसंख्या किती? तर 25 अधिक त्यामध्ये 1 मिळवायचा म्हणजे बरोबर 26 ही त्याची सरासरी येणार आहे. Thank you.